काय ग विशाखा, आज फार लवकर आलीस कॉलेजातून. आणि हे काय, तुझा मूड बिघडलेला दिसतोय, काही विशेष?
कसलं डोंबलाचं विशेष. पण बाबा, आज मी एकदम डिस्टर्ब झाले बघा.
आ आणि ते कसं काय?
अहो, आज आमच्या कॉलेजमध्ये परिसंवाद होता.
अच्छा, कुठल्या विषयावर होता?
विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वातंत्र्य चळवळीतले योगदान, अर्थात देशभक्त डॉक्टर आंबेडकर.
अरे वा, छान विषय होता हं? आणि तुझ्यासारख्या अभ्यासू आणि धीट मुलीनं तो निश्चितच मुद्देसूदपणे मांडला असणार बघ.
हो, मांडला ना, परंतु विषयाच्या अनुषंगाने आम्ही आपले दोघे तिघेच बोलणारे होतो आणि विरोधात मात्र दहा बारा जण उठले बोलायला. उगाच आपलं काहीही बोलू लागले. बाबासाहेबांच्या निस्सीम देशभक्तीवर शंका घेऊ लागले. त्या मूर्ख शंकासुराच्या आरोपांनी मन अगदी अस्वस्थ झालंय बघा.
अगं चालायचंच बस. असे आरोप प्रत्यक्ष बाबासाहेब हयात असताना त्यांच्यावर देखील भरपूर झालेत, पण त्यामुळे ते खचून गेले नाहीत. उलट त्यांनी आपल्या टीकाकारांचा खरपूस समाचार घेतला. आपण देखील भरपूर अभ्यास केला पाहिजे, म्हणजे असं वाईट बोलणाऱ्यांची तोंड गप्प करता येतात.
या देशातल्या जनतेला बाबासाहेबांची महती कधी समजेल कुणास ठाऊक.
या देशानं महापुरुषांना समजून घेण्यास नेहमीच उशीर केलाय बघ. बरं ते राहू दे, तू बोलायला उभी राहिलीस तेव्हा आपल्या भाषणाची सुरुवात कशी केली बरं?
कसे म्हणजे आपल्या नेहमीप्रमाणेच परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बा
आ आ इथेच इथेच तर चुकतंय तुमचं. अगं बाबासाहेब परमपूज्य बोधिसत्व हे तर सर्वांनाच माहीत आहे. त्याचप्रमाणे ते या भारत मातेचे थोर सुपुत्र होते हेही सर्वांना माहीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे नेता होते, प्रभावी वक्ता होते, कायदे पंडित होते, संसदपटू होते. त्याचप्रमाणे ते एक द्रष्टा ग्रंथकार होते, निर्भीड पत्रकार होते, हे देखील सर्वांनाच माहीत आहे. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कट्टर देशभक्त होते हे तुला माहीत आहे का?
हो, माहीत आहे.
हे तुला माहीत आहे, पण इतरांना माहीत आहे का?
म्हणून तू आपल्या भाषणाची सुरुवात करताना स्वाभिमानी आणि देशभक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशीच केली पाहिजे.
पण त्याने काय साध्य होणार?
बाबासाहेबांच्या अनेक महत्त्वपूर्ण पैलूंपैकी या देखील एका महत्त्वपूर्ण पैलूची ओळख लोकांना होईल.
वा, छान सूचना आहे ह. खरं म्हणजे प्रत्येक वक्त्यानं ही सूचना अंमलात आणलीच पाहिजे.
अगदी. आणि तसं केलं तरच बाबासाहेब हे एक थोर देशभक्त होते हे लोकांच्या लक्षात यायला वेळ लागणार नाही.
अगदी बरोबर. पण बाबा, तुम्ही बाबासाहेबांना प्रत्यक्ष पाहिलंय, अनेकदा त्यांची भाषणं ऐकलीत असं नेहमी सांगत असता, मग त्यांचं देशभक्तीपर एखादं विधान सांगा ना प्लीज.
हं. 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 एक काय, त्यांच्याबद्दल अनेक विधानं आणि विचार सांगता येतील बघ. एकदा संसदेत असताना बाबासाहेब म्हणाले होते की,
अध्यक्ष महोदय, आपण प्रथम भारतीय आहोत, नंतर हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन याप्रमाणे तमाम जनतेस वाटण्याऐवजी आपण प्रथमही भारतीय आहोत आणि नंतरही भारतीयच आहोत अशा प्रकारची भावना जनतेच्या मनात रुजली पाहिजे.
बाबासाहेबांच्या या विधानावरून लक्षात येतं देशभक्तीनं किती ओतप्रोत भरलेलं होतं आणि हीच त्यांची खरी आंतरिक इच्छा होती.
हो ना, याचाच अर्थ असा की बाबासाहेबांच्या धर्मनिरपेक्ष विचारांची देशाला आज नितांत गरज आहे.
बघ बरं कोण आलंय ते.
बघते ह, मोहिते काका आले.
कोण? भुजंगराव मोहिते? ये ये, अगदी वेळेवर आलास बघ. बैस.
अरे, योग्य वेळ कसली? संध्याकाळी व्याख्यानाला जायचं आहे ना, त्याचीच आठवण करून द्यायला आलोय. हा दिनू इकडेच निघाला होता, म्हटलं मलाही सोडून दे.
काय दिनू, काय म्हणतंय तुझं कॉलेज?
एकदम झकास.
म्हणे एकदम झकास. पण परिसंवादाच्या वेळेस हा एक शब्द सुद्धा बोलला नाही बर का.
काय रे दिनू?
त्याचा तो मित्र, तो सुधीर का कोण, मूर्खासारखं बोलत होता. साधं त्याला तरी गप्पा करायचा होता.
अगं तो सुधीर आहेतच मुळात मूर्ख, आपण कशाला त्याच्या नादी लागायचं? आणि भाषणाचं म्हणशील तर ते काय आपल्याला जमणार नाही बघ.
पण मग काय अगदी गप्पच बसायचं?
पण तू खूप छान बोलीस हा विशाखा, तुझा मनापासून अभिनंदन.
मग मुलगी कोणाची?
अर्थात या आबासाहेब कुलकर्ण्यांची. चला, या विषयावर आता गरमागरम चहा घेऊया. विशाखा, चांगला स्ट्रॉंग चहा करून आण बरं. अगं, हा भुजंगराव म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीतला धडाडीचा कार्यकर्ता, त्यांच्या सहवासातला. तो सुद्धा तुला खूप आठवणी सांगेल बरं का.
सांगेन तो एका अटीवर, अगोदर चहा, तोही स्ट्रॉंग आणि गरमागरम.
काका, ते सांगायलाच नको, आता घेऊन येते.
येऊ का आत?
हो, या या सदानंद रावजी, काय छान योगायोग आहे आज. बसा.
वा वा, म्हणजे आजच्या विषयात सहभागी होण्यासाठी एक पत्रकार सुद्धा उपस्थित झालेत. काय सदानंद साने, कसं काय?
चहाचा विषय तर मी दरवाजातच ऐकला, तेव्हा हा दुसरा विषय कुठला तो तर समजू द्या.
हा हो, आमच्या कॉलेजातील परिसंवादातला विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशभक्ती. पण
समजलं बरं का दिनू, तुझा पण फार मोठा आहे, कारण तुम्ही तरुण मुलं महापुरुषांची चरित्रच वाचत नाही किंवा इतरांकडून समजूनही घेत नाही, त्यामुळे असं व्हायचंच. अरे ही समोर बसलेली वयोवृद्ध माणसं म्हणजे बाबासाहेबांना प्रत्यक्ष पाहिलेली शेवटची पिढी, म्हणून त्यांच्याकडून बाबासाहेब जाणून घेतले पाहिजे. त्यांच्याकडचे अनुभव तुम्हाला कुठल्याही पुस्तकात वाचायला मिळणार नाही, म्हणून हे अनुभव जाणून घेणं हे तुम्हा तरुण पिढीची अत्यंतिक गरज आहे.
समजलं. काही जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशभक्तीवर शंका घेत होते. तो सुधीर, त्याने तर चक्क डॉक्टर बाबासाहेबांवर देशद्रोहाचा आरोप केलाय.
अरे करणारच, कारण गांधीजींना विरोध करणे म्हणजे देशद्रोह अशी संकल्पना त्यावेळेस रूढ झाली होती आणि बाबासाहेबांना गांधीजींची अस्पृश्य उद्धाराची पद्धतच मान्य नव्हती. त्यामुळे दोघांचा हेतू जरी एकच असला तरी पद्धती मात्र वेगळ्या होत्या.
वेगळ्या होत्या म्हणजे नक्की कशा होत्या आबा, जरा सविस्तरपणे सांगता का?
पद्धती वेगळ्या होत्या म्हणजे असं की अस्पृश्य हे हिंदू धर्माचाच एक घटक आहे असं गांधीजींचं म्हणणं होतं. त्यामुळं त्यांना राखीव जागा, स्वतंत्र मतदारसंघ आणि राजकीय प्रतिनिधित्व देण्याची गरज नाही. मात्र बाबासाहेबांचं म्हणणं होतं की ख्रिश्चन, मुस्लिम आणि शीख या धर्मियांप्रमाणे अल्पसंख्याकांप्रमाणे अस्पृश्यांनाही अधिकार मिळाले पाहिजेत. गांधीजींना वाटायचं की आपण अस्पृश्यांच्या स्वभाव